ज्या पद्धतीचं वातावरण सध्या महाराष्ट्रात चालू आहे वीस तारखेला बदलापूरची घटना उघड झाली त्यानंतर पालकांवर तीनशे पालकांवर गुन्हे दाखल झाले परंतु हे आंदोलन चिघळवायला कारणीभूत ठरणाऱ्या एका वामन मात्रेवर गुन्हा दाखल करायला सात तास आंदोलन करावं लागलं ज्यावर पुढे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहुलजी हे सुद्धा बोलले काल सुद्धा शिवप्रेमींनी जे आंदोलन मालवण मध्ये केलं याही आंदोलनाच्या ठिकाणी पोलिसांनी कितीही प्रयत्न केला तरी नारायण राणे यांचे गुंड आणि त्यांची गुंडागर्दी ही भारी पडली त्या गुंडागर्दीने जो धिंगाणा घालायचा प्रयत्न केला या सगळ्यातनं एक मोठी गोष्ट पुढे येते ही ये अशी की सरकारला आंदोलन हाताळता येत नाही सरकारला आंदोलन हाताळण्यापेक्षा सुद्धा आंदोलन चिघलवण्यामध्ये जास्त रस आहे सरकार आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करत चिघलवण्याचा प्रयत्न करत मग ते आंदोलन मराठा आरक्षणाचं असेल तिकडे लाठीचार्ज करतात इकडे देहू आनंदीला वारकरी असतील तरी लाठी हल्ला केला जातो बारसू रिफायनरी मध्ये कोणी न्याय मागायला गेला लाठी हल्ला आश्रुधूर सोडला जातो बलात्कार झाला म्हणून पालक जाब विचारायला गेले तर पालकांना सुद्धा लाठीचार्ज आणि अश्रुधुराला सामोरं जावं लागतं आणि काल पुन्हा तोच प्रकार याचा अर्थ स्पष्ट आहे की सरकारला आंदोलन हाताळता येत नाही सरकार आंदोलन चिघळवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करत ज्या पद्धतीने छत्रपती शिवरायांचा पुतळा खाली आला खर तर यावर अजूनही आमची अपेक्षा होती की राज्याचे गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्र भाजपाची एक महत्वाचं नाव म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी भाजपाच्या वतीने मोदी सरकारच्या वतीने एक पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांनी जे प्रश्न उपस्थित केलेत इतिहास संशोधकांनी जे प्रश्न उपस्थित केलेत नागरिकांच्या मनातले जे संतप्त सवाल आहेत त्यांचं उत्तर देणं अपेक्षित होत परंतु तसं उत्तर त्यांनी देणं टाळलेलं आहे या सगळ्या संदर्भाने जेव्हा मुळात हा पुतळा उभा केला गेला होता तेव्हाच इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांनी चार डिसेंबर दोन हजार बावीस ला पत्र लिहून कळवले होते की सदरील जो पुतळा आहे याच एकूण शरीर सौष्ठव बघता यही पुठला ही एकूण कलाकृती बघता कुठलाही पुतळा उभा करायचा असेल तर पुतळा उभा करण्याच्या आधी अर्थात कला संचलनालयाच्या अधिपत्याखाली एका समितीला ते सगळं काम दाखवणं भाग असतं देवेंद्र फडणवीसांना आमचा प्रश्न आहे काय कला संचलनालयाच्या समितीला हे काम दाखवलं गेलं होतं का समितीने त्याला हिरवा कंदील दिला होता का समितीने जर हिरवा कंदील दिला होता तर ते कोण असे विद्वान प्राणी होते की ज्यांना शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं शरीर सौष्ठव कळलं नाही आणि जर त्यांनी तो हिरवा कंदील दिला नसेल ती परवानगी दिली नसेल तर घाईघाईने पुतळा का उभा केला हा पहिला प्रश्न छत्रपती संभाजीराजे यांनी सुद्धा या संदर्भाने बारा डिसेंबर दोन हजार तेवीस ला पत्र लिहून श्री नरेंद्र मोदीजी या देशाच्या पंतप्रधानांना कळवलं होतं की सदरील पुतळा हा बेढप दिसत आहे हा पुतळा महाराजांच्या शरीर सौष्ठवासारखा दिसत नाही त्यामुळे यावर काय ते तात्काळ आपण उत्तर देणं भाग आहे पण तेव्हा सुद्धा यावर उत्तर दिलं गेलं नाही या सगळ्या संदर्भाने या पुतळ्यामध्ये जाणीवपूर्वक महाराजांची विकृती करण्याचा प्रयत्न ज्या आपतेने केला ते फार विशेष आहे कि बदलापूरच्या प्रकरणातही आपते आहे आणि इकडच्याही प्रकरणात आपते आहे या दोनही आप्त्यांना जर देवेंद्र फडणवीस पाठीशी घालणार असतील तर देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पक्षाची सत्ता कशी आपायची हे महाराष्ट्राच्या जनतेला चांगलं कळत <laughs> ज्या आप्तेच्या संदर्भाने बोललं जात तो आप हा सनातन प्रभातशी कसा संबंधित आहे आणि सनातन प्रभाची याच काय नातं आहे हे स्पष्टपणे दिसतं कारण या माणसाची मुलाखत याचं वय किती यावर मला जायचं नाही कारण लहान वयातही माणसं मोठी कामं करू शकतात हा आम्हाला संत ज्ञानेश्वर माऊलींचा वारसा सांगतो त्यामुळे मला वयावर टिप्पणी करायची नाही पण जो माणूस दीड फुटाचा सुद्धा पुतळा उभा करू शकत नाही ज्याचं काम दीड फुटापेक्षा कमी पुतळे उभे करण्याचं होतं अशा माणसाला एवढं मोठं काम का दिलं गेलं याच्या जेव्हा आम्ही खोलात जातो तेव्हा असं लक्षात येतं की हा माणूस म्हणजे कोण आहे तर हा जयदीप आपटे हा जयदीप आपटे सोबत नितेश राणे दिसत आहेत नितेश राणेचा आणि जयदीप आपटेचा हा कुठला दोस्ताना घरात कुणी नसताना आहे ते सांगितलं गेलं पाहिजे जयदीप आपटे आणि नितेश राणे यांची दोस्ती कदाचित त्यामुळेच सिंधुदुर्गातल्या मालवण मध्ये पुतळा उभा करायचा आहे जिकडे नितेश राणे आपल्या बापाचा माल असल्यासारखे वागत आहेत तिथे जयदीप आपटेला बोलावलं जात हा काय संदर्भ आहे या रिश्ता क्या कहलाता आहे याच्यावर उत्तर देवेंद्र फडणवीसांनी द्यायला हवं हे त्यांनी सांगितलं पाहिजे या पुतळ्याच्या संबंधाने याच विकृतीकरण करण्याचा प्रयत्न भाजपाने आणि विकृत जे सगळे मनुवादी आणि विकृत सनातनचे लोक आहेत त्यांनी काय पद्धतीने केला त्याच्या काही जर सोशल मीडियावरच्या जर पोस्ट बघितल्या हा इथे स्पष्ट पुतळा जयदीप आणि नितेश राणे पुन्हा जयदीप आपटे आणि नितेश राणे एकत्रित म्हणजे माझ्याकडे एक फोटो नाही की जयदीप आपटेचा आणि नितेश राणेचा काय संबंध आहे आणि म्हणून याला काम दिलं होतं का एका अनुनभि अजिबात अनुभव नसलेल्या माणसाला महाराष्ट्राचं आराध्य असणाऱ्या शिवछत्रपतींचा पुतळा उभा करण्याचं काम कसं काय दिलं जाऊ शकत मी पुतळा उभा करणारे आणि ज्येष्ठ शिल्पकार असणाऱ्या भगवान रामपुरेजी यांना विचारलं की मुख्यमंत्री महोदय म्हणतात की ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेगानं वारं वाहत होत म्हणून पुतळा मोडकळीस आला मुळात ताशी पंचेचाळीस किलोमीटरने वारं काय मालवण मध्ये पहिल्यांदाच वाहत होतं का मी जरा आठवण करून दिली पाहिजे हा तमिळनाडू मधला पुतळा आहे हे, हे ज्येष्ठ कवी आणि तत्वज्ञ तिरुवल्लन यांचा पुतळा आहे हा पुतळा एकशे तीस फुटाचा आहे हा समुद्रात आहे हा शंभर वर्ष होत आली आहेत आणि या पुतळ्याला अजून कुठेही डंख नाही हा पुतळा अजूनही मजबूतीने उभा आहे समुद्रातला एकशे तीस फुटी पुतळा हा अजूनही इथे ताकदीने उभा आहे आणि महाराष्ट्रात मात्र ज्यांना नौदल म्हणजे फादर ऑफ नौसेना असं म्हणून ज्यांना ओळखलं जात आहे त्या शिवछत्रपतींच्या पुतळ्याच्या बद्दल इतकी हलगर्जी का केली याच उत्तर देवेंद्र फडणवीसांनी द्यायला हवं जे अजूनही आम्हाला दिलेलं नाही या पुतळ्याला जाणीवपूर्वक विकृत बनवण्याचा प्रयत्न ज्या लोकांनी केला आणि मुळात ज्या जयदीप आपटे आपटे आहे हा जयदीप काय माणूस आहे त्याचे काही हे फुटेज आहेत की त्याने कुठली कुठली पेजेस आहेत हा संभाजी भिडे सनातन प्रभात नथुराम गोडसे एक संपूर्ण सत्य वगैरे सारख्या सगळ्या हिंसक पेजला अटिलेटेड असणारा माणूस आहे याचं काय करणार आहात ते सांगा अशाच पद्धतीनं अजून एक मोठा पुतळा आहे जो पुतळा एकदम अडीग आहे म्हणजे आपल्याकडे पुतळे चिकार उभे राहिले पण त्या पुतळ्याच्या सुरक्षेचा विचार केला गेला हे आवर्जून सांगायला हवे की पुतळ्याच्या कुठल्याच महाराजांच्या पुतळ्याच्या कपाळावरची जखमेची खून दाखवलेली नाही आपटेने जाणीवपूर्वक जखमेवरची ती कपाळावरची जखम का दाखवली आपट्याला नेमकं काय सांगायचं होतं आपट्याला शिवछत्रपतींचा अवमान करायचा होता का आपटेने याचं स्पष्टीकरण आणि सरकारने सुद्धा याचं स्पष्टीकरण का मागितलं नाही देवेंद्र फडणवीस आणि भाजपाची अशी हो इच्छा आहे का की छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकर ही आमची अस्मिता आहे आमची वैचारिक धरोहर आहेत ही सगळी वैचारिक धरोहर नामशेष करत काय तुम्हाला गोळवलकर आणि हेडगेवार स्थापित करायचे आहेत का गोळवल गोळवलकर आणि हेडगेवार यांना स्थापित करण्यासाठी हे सगळं नाटक चाललेलं आहे का हे एकदा त्यांनी सांगितलं फेकेल आता जरा महत्वाच्या मुद्द्याकडे काल देवेंद्र फडणवीस यांना विचारलं गेलं की अहो राणे काय बोलतायत जरा बघा राणे काय म्हणतायत त्यावर मनाले तो त्या नुसार, तो ते असं म्हणाले की जेवढं मी त्यांना ओळखतो त्यानुसार त्यांचा तो अजिबात स्वभाव नाही ते अशा पद्धतीने कधीही कुठेही धमकी वजा बोलू शकत नाहीत देवेंद्र फडणवीसांनी केलेलं कौतुक त्यांची स्मरण शक्ती हल्ली कमी आहे मी त्यांना बहीण म्हणून काळजीने एक दोन किलो बदाम पाठवेन कारण अजित ही चक्की पिसिंग वगैरे डायलॉग केले आणि नंतर त्यांच्यासोबत पाठोपाठ लव्ह मॅरिज झालं ज्या देवेंद्र फडणवीसांनी काल राणेंचं कौतुक केलेलं आहे त्या देवेंद्र फडणवीसांना हे कुठेतरी सांगायची गरज आहे काय म्हणाले काल देवेंद्र फडणवीस की या हे पूजा चव्हाण प्रकरणावरही असेच बोलले होते यांना बदलापूरचं प्रकरण आता राजकारण वाटतंय हे राजकारण करणारे देवेंद्र फडणवीस आहेत मी या प्रसंगाला अनुसरून हे सांगितलं पाहिजे कि देवेंद्र फडणवीस म्हणाले की नाही राणे साहेब फार चांगले आहेत ते किती चांगले आहेत त्यांचे तारीफ स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सभागृहाच्या पटलावर केली आहे या अनुषंगाने एक चांगलं मोठं राजकीय भाषण केलं पुष्कळ दिवसांनी विरोधी पक्षाच्या भूमिकेत राणेसाहेब एक गोष्ट आपण विसरले जर रेकॉर्ड काढून बघितलं ते जे शेतकऱ्यांच्या आत्महत्येबद्दल तीनशे दोनचा चा गुन्हा दाखल करा तुम्ही केली होती খুব গোষ্ঠী মহারাষ্ট্র মুখ্যমন্ত্রী মুখ্যমন্ত্রী সক্ষম हे किती सक्षम आहेत हे तर स्पष्टपणे दिसतय नारायण राणेंनी सांगायचं भाजप गुंडांचा पक्ष आहे फडणवीसांनी राणेंवरचे सगळे गुन्हे दाखवायचे आणि ते फडणवीस काल कौतुक करतात काय तुमची दुसरी मागणी होती अंकुश राणे काय झालं तुमची मागणी होती काय काय जाऊ दे एवढ्या मागण्या कशाला करायच्या मला माहिती देऊन ज्या श्रीधर नाईक आणि सत्यजित भिसे बद्दल देवेंद्र फडणवीस बोलता आहे काल राणे असं म्हणाले कि माझा इतिहास माहित नाही का ठाकरे नारायण राव तुमचा इतिहास आम्हाला चांगला माहिती आहे पोल्ट्री फार्म पासूनचा आम्हाला माहिती आहे तुमचा इतिहास आम्हाला तिथपासून पासून आहे एकोणीसशे नव्वद ला जी कणकवली कधी काही आपासाहेब पटवर्धन यांच्या समाजवादी विचारांनी भारावलेली होती त्या कणकवलीला गुन्हेगाराचा आखाडा करणं हे तुम्ही केलं राणे साहेब तुमचा इतिहास मला इतका पक्का माहिती आहे की एकोणीसशे नव्वद ला श्रीधर नाईकांची जी हत्या झाली त्या श्रीधर नाईकांच्या हत्येचे तुम्ही मुख्य आरोपी होता तुमच्यावर खटला चालवला गेलाय तुमचा इतिहास इतका मोठा आहे की दोन हजार दोन ला सत्यजित भिसेची जी, जी कणकवलीत हत्या झाली त्याचाही आरोप तुमच्यावर होता यावर देवेंद्र फडणवीस सभागृहाच्या पटलावर बोललेत आणि न्यायालयातही खटला चाललाय दोन हजार नऊ ला राणेजी तुमचे स्वतःचे सख्खे चुलत भाऊ अंकुश राणे यांचा मृतदेह हा सिंधुदुर्गाला अत्यंत विकृत अवस्थेत मिळाला होता हा तुमचा इतिहास आहे तुमचा इतिहास हा आहे की मुलुंडचा एच डी व्हिडिओ स्पेशालिस्ट सोमय्या याने अविग्न पार्क मधला जो सगळा घोटाळा आहे तो घोटाळा काढून तुमच्या मागे इडी लावली होती नारायण राणे तुमचा इतिहास आम्हाला इतका माहिती आहे की ज्या राहुल गांधीजींची तुम्ही आता जात त्याच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सन्माननीय राहुलजी यांच्या आई सोनिया गांधी यांच्या पायावर हुजरे आणि मुजरे करायला तुम्ही सातत्याने दिल्लीच्या वाऱ्या करत होता हा तुमचा इतिहास मला माहीत आहे तुमचा इतिहास हा आहे की तुम्हाला जेवणाच्या ताटावरून अटक करावी लागली का कारण तुम्ही महाराष्ट्रातल्या सत्यजित भिसे असेल श्रीधर नाईक असेल अंकुश राणे असतील अशा अनेकांना भरल्या ताटावरून उठवलेलं आहे तुमचा इतिहास इतका मोठा आहे नारायण राणे कि तुम्हाला भुंकल्याशिवाय कुठेही किंमत नाही नारायण राणे आणि नितेश राणे आणि निलेश राणे तुम्हाला फक्त आणि फक्त शाउटिंग ब्रिगेड मध्ये ओरडण्यासाठीच देवेंद्रजींनी ठेवलेलं आहे ही तुमची एकूण पार्श्वभूमी आहे या सगळ्यांवर आम्हाला आता प्रश्न फक्त आणि फक्त देवेंद्रजींना विचारायचं कारण देवेंद्र फडणवीस म्हणाले ठोकून काढा त्यावर नितेश राणे म्हणतोय की आमचा बाप सागर बंगल्यावर आहे पोलिसांच्या आशा बदल्या करेल कि त्या बदल्या तुम्हाला बायकोला फोन लागणार नाही पोलिसांना व्हिडिओ रेकॉर्ड करता का म्हणून धमकावतो कालच्या फुटेजमध्ये निलेश राणे पोलिसांना धक्काबुक्की करताना दिसत आहे पत्रकारांच्या अनचटीला येतानाचे प्रयत्न दिसत आहेत कालच्याच फुटेजमध्ये एबीपी माझाचा बूम ओढायचा प्रयत्न झाला पुढारीच्या पत्रकाराला दमदाटीची भाषा झाली इथे पुण्यामधल्या एका महिला पत्रकाराला काय पद्धतीने नितेश राणेने भाषा वापरली तोही इतिहास माहितीये तुमचा इतिहास हा संस्कार नसलेल्या कुटुंबाचा इतिहास आहे आणि अशा संस्कार नसलेल्या कुटुंबाबद्दल काय भूमिका घ्यायची हे आता देवेंद्र फडणवीसांनी सांगावं लागेल देवेंद्र फडणवीस साहेब जर आज तुम्ही नितेश राणे नारायण राणे यांच्यावर गुन्हे दाखल करणार नसाल त्या दिवशी न्यूज एटीन लोकमतच्या लाईव्ह डिबेटमध्ये विलास बेंनी प्रश्न विचारल्यावर नितेश राणे थेट विलासरेंना सुद्धा धमकवण्याच्या सुरात बोलत होते की विलास तुम्ही हिंदू नाहीत का इतकी मुजोर भाषा ज्या नितेश राणे आणि निलेश इराणे आहे तो मुजोरपणा देवेंद्रजी तुमच्या वरद हस्ता शिवाय शक्य नाही तुमचा वरदहस्त काय सांगतो हे आम्हाला एकदा स्पष्ट करा तुम्हाला यांच्यावर जर गुन्हे दाखल करायचे नसतील तर महाराष्ट्र हे स्पष्टपणे समजून घेईल की देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्र शांत राहू द्यायचा नाही देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्र अजिबात महाराष्ट्रातल्या लेकीबाळी सुरक्षित ठेवायच्या नाही याचा स्पष्ट अर्थ असा आहे की नितेश राणे निलेश राणे हे जर जयदीप आपटेच्या ऐवजी जर तिकडे एखादा जावेद अहमद असता तर नितेश राणेने काय थैता के तयार केलं असता बदलापूर मधल्या आपटेच्या ऐवजी अक्षय शिंदेच्या ऐवजी जर तिथे एखादा अक्रम शेख असता तर नितेश निलेश राणेने काय थेट थे थे केला असता ही तुमची ओरिजिनॅलिटी आहे ही तुमची अस्लियत आहे हा तुमचा इतिहास आहे तुम्ही जात आणि धर्मामध्ये भांडणं लावणारे लोक आहात आम्हाला आजच्या आंदोलनातन ही स्पष्टपणे मागणी करायची आहे इथून पुढे पत्रकार पोलीस सामान्य नागरिक शिवसैनिक यांना काहीही राणेंमुळे झाले तर राणेंवर नाही राणेंवर नाही आम्ही देवेंद्र फडणवीसांवर आक्षेप घेऊ कारण देवेंद्र फडणवीसांच्याच या सगळ्या वरद हस्तामुळे हे मुकाट चुकलेले आहेत हे आमचं स्पष्ट म्हणणं आहे मला वाटतं मी जे सगळे प्रश्न उपस्थित केलेत त्यावर देवे आणि हो देवेंद्र फडणवीस म्हणताहेत की नौसेनेचं काम होतं नौसेनेचं काम होतं इंटरनॅशनल इव्हेंट करून क्रेडिट घेताना बोलला नाही ते क्रेडिट महाराष्ट्रातल्या नेत्यांनी घेतलं पुतळा पडल्यावर जर तुम्ही नौसेनेकडे हात करत असाल तर नौसेनेची जबाबदारी राजनाथ सिंग सांभाळतात राजनाथ सिंग भाजपचे नेते आहेत देवेंद्रजींनी स्पष्ट करावं काय तुम्ही राजनाथ सिंगांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करणार आहात का या सगळ्या प्रश्नांची उत्तर देवेंद्रजींनी द्यावीत गुन्हा लवकर दाखल झाला नाही तर आंदोलनाची पुढची जी आमची दिशा आहे ती आम्ही सांगू कला संकलनाला याचा उल्लेख केला त्यांच्या अधिकाऱ्यांनी दावा केलाय कला संचलनालय समितीकडे हे सगळं कामकाज दाखवणं गरजेचं असतं त्यांच्या देखरेखीखाली त्यांनी परमिशन देणं गरजेचं असतं जर आता कला संचलनालय म्हणत आहे की आम्ही सहा फुटाची परवानगी दिली होती तर हा प्रश्न संरक्षण मंत्र्यांनाही विचारावा लागेल हा प्रश्न नौसेनेला विचारावा लागेल आणि महत्वाचं इंटरनॅशनल इव्हेंटसाठी घाई घाईने एखादा पुतळा उभा करण्यासाठी सहा महिने वर्ष लागतं पण निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तुम्ही राम मंदिर घाई घाईने बांधता तुम्ही घाई संसद बांधता तुम्ही घाई घाईने पुतळे उभे करता आणि जिथे हात लावता त्याची माती करता त्यामुळे याचा अर्थ कला संचलनालयाचाही संबंध येत नाही म्हणजेच मोदीजींनी घाईघाईने फक्त आणि फक्त लोकसभेच निवडणूक डोळ्यासमोर ठेवून के ला, चा है। हा खेळ केला पण हा खेळ शिवप्रेमींच्या भावनांशी आहे हा महाराष्ट्राच्या भावना दुखावणारा आहे यावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या उपमुख्यमंत्री अजित पवारांनी माफी मागितली आम्ही अजित पवारांचं स्वागत करतो की त्यांनी माफी मागितली सरकारमध्ये असून सुद्धा त्यांनी वेगळी भूमिका घेतली आम्ही स्वागत करतो परंतु अशी शिवछत्रपतींबद्दलची भूमिका नितेश राणे नारायण राणे एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस घेणार का ते काय कारवाई करणार याकडे आमचं लक्ष मोदींच्या हस्ते उद्घाटन झालं मोदींच्या हेलिकॉडवरून उतरले त्याची निविदा दोन तीन दिवसांआधीच करण्यात आली जवळपास दोन पॉईंट तीन कोटी रुपये मोदींचे वापरण्यात आले अशा पद्धतीची निविदा बाहेर येते ह्याच्यात फार विशेष आहे की पुतळ्याला खर्च केला दीड कोटी आणि हेलिपॅड ला खर्च केला सव्वा दोन कोटी याचा अर्थ चाराने की मुर्गीवर बाराने का मसाला असा जो कार्यक्रम करण्याचा मोदीजींकडून प्रयत्न झाला या सगळ्याच गोष्टींची मी म्हटलं ना की आम्ही जे जे प्रश्न उपस्थित करतोय त्याची बैजवार उत्तर देवेंद्र फडणवीसांनी देणं गरजेचं आहे अन्यथा हे त्यांनी मान्य करावं लागेल

की ज्यांच्या काळात लॉ अँड ऑर्डरची पूर्ती वाट लागलेली आहे मी तो व्हिडिओ बघितला ज्यामध्ये आमदार संजय गायकवाडांची गाडी पोलीस धुताना दिसत आहेत देवेंद्रजी आता तरी आत्ता तरी नैतिकता म्हणून राजीनामा द्या इतका कसला सत्तेचा मोह आहे एवढे कसे खुर्चीला आपण चिपटून बसलाय विशेष की आपल्याच पक्षाचे चंद्रकांत पाटील हे तिल्ल्या पिल्ल्यांना हे दाखवलं पाहिजे जे टिल्ले पिल्ले काल एखादा फोटो दाखवत होते कुठला तरी दोन चार दिवसांपूर्वी त्यांना कळलं पाहिजे की आता चंद्रकांत पाटील कुणाला भेटतात ही टिल्ली पिल्ली कुणाच्या घरी सांत्वन भेटी देते एखाद्या दे शहीद सैनिकांच्या घरी यांनी सांत्वन भेटी दिल्या नाही आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या घरी यांनी सांत्वन भेटी दिल्या नाही बदलापूरला यांनी सांत्वन भेट दिली नाही यांना ते गरजेचं वाटलं नाही ह्या सगळ्या गोष्टी देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदे सरकार चालवायला कशा पद्धतीने अत्यंत अत्यंत वस्ट राजकीय नेते आम्हाला लाभलेत हे चित्र स्पष्ट म्हणाले की काल किल्ल्यावरती दगड ते चालू असल्या बाष्कम लोकांबद्दल बोलणं सुद्धा मी तोही समजतो नारायण इशारा सगळीकडे देत आहेत मात्र काल देखील ते म्हणले होते की जेव्हा शिवसेना स्थापन नव्हती झाली आदित्य ठाकरे लहान पोरगा शेमराबर होता त्यावेळेस पण मला शिवसेना माहिती आता त्यांनी आम्हाला शिवसेना शिकवू नये म्हणून असे नारायण राणे ज्या वेळेला कोंबड्या चोरून आणत होते आणि नारायण राणेंची अजिबात आरती काही पत नव्हती तेव्हा त्याच्याही खूप आधीपासून प्रबोधनकार ठाकरेंनी मुहूर्तमेढ रोवलेली ही शिवसेना आहे त्याच्यावर कपडे बदलतात तशा निष्ठा बदलणाऱ्या हाच शब्द होता ना पुण्यात वापरलेला कपडे बदलावे तशा निष्ठा बदलणाऱ्या राणे आणि त्यांच्या त्या ते टिल्ल्या पिल्ल्यांकडून आम्हाला ऐकायची गरज नाही आणि त्यांनी आम्हाला शानपण सांगायची गरज नाही बात निकलेगी तो दूर तलक जायगी अगदी मग नारायण राणेंच्या घरातले कलर टीव्ही का फुटतात तिथपर्यंत ती गोष्ट जाईल आम्हाला त्या थरापर्यंत जायचं की महिलांच्या बाबतीमध्ये त्या अधिकाऱ्याने दिरंगाई केली त्या अधिकाऱ्याला चक्की पुसारलं कोण म्हणतय अजित हे का लावलं नाही अजून का सात तास आम्हाला आंदोलन करायला का वेळ लागला बदलापूरच्या नंतरच्या किती घटना घडल्या इथे खडकवासल्यामध्ये घटना घडली ना दहा वर्षाच्या लेकरासोबत दुष्कर्म झाले काय केलं खडकवासल्याच्या बाबतीत बरं आता औषधामध्ये काल घटना घडली परवा दिवशी सत्तर वर्षाच्या आजी यांच्यासोबत दुष्कर्म करून हत्या झाली काय केलं त्याच का बरं पोलिसांचा धाक उरलेला नाहीये ना अहो पोलिसांना जर आमदार गाड्या धुवायला लावले तर कसं काय धाक उरेल बरं मोदींनी माफी पाहिजे मोदींनी तर माफी मागितलीच पाहिजे पण मुद्दा हा आहे की तुम्ही दीड दिवसात पुतळा उभा करता म्हणजे काय हा आपते फरार कसा काय त्य झाला या सोबतचे जे मी मगापासून जे सगळे फोटो दाखवते हे चाने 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 दा फोटो चाने चाने हे काय प्रकार आहेत हे नितेश राणेचं आणि याचा काय गौड बंगाल आहे ते आम्हाला एकदा कळलं पाहिजे ना फोटो दाखवायचा फार शोक आहे ना नितेश राणेला मग हे हे सगळं काय आहे गौड बंगाल हे एकदा कळलं पाहिजे लोकांना का वाचवलं जातंय अजूनही या सगळ्यांवर बोललं पाहिजे आणि तुम्ही जे म्हणताय की धमक्या वगैरे देतायत राणे राणेंनी धमक्या दिल्या आणि कोणाला इजा झाली पत्रकारांना हो शिवसैनिकाला हो पोलिसांना हो मला असं वाटत की त्याची जबाबदारी राणेंवर न ढकलता त्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीस यांच्यावर ढकलायला हवी कारण देवेंद्र फडणवीसांनी राणे नावाचा माथेफिरू मोकाट सोडलेला आहे ज्या माथे फिरूला अजिबात लॉ अँड ऑर्डर कशाशी खातात कळत नाही मुख्यमंत्र्यांकडून तर मी अपेक्षाच करू नये कारण ज्या शांतीगिरीने दंगल निर्माण झाली ज्याच्यामुळे त्या शांतीगिरीच्या पाठीशी मी ठामपणे उभा आहे असं म्हणणाऱ्या मुख्यमंत्र्यांकडून आम्ही काय अपेक्षा करावी मला वाटतं की या सगळ्यांना उत्तर महाराष्ट्राची जनता फार ताकदी न आपण महाराजांना जाणीवपूर्वक महाराजांच्या संबंधाने महापुरुषांचं विकृतीकरण करण्याचा प्रयत्न हा जयदीप आप्टे आणि आपटेंसारख्या लोकांचा आहे मी आपल्याला जे पेजेस दाखवले संभाजी भिडेंचं पेज आणि अनेक पेज या पेजवर त्या खुनेबद्दल अत्यंत कुत्सित भावनेने जयदीप आप्टे बोलत आहे या जयदीप आपटेचा नेमका अजेंडा काय होता ठरवून कारण त्या पुतळ्याची वेशभूषा त्यांच्या पायातल्या वाहना त्यांनी हातात घेतलेलं शस्त्र ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या तर या पुतळ्याबद्दल कुठलाही शास्त्रीय अभ्यास केला नव्हता हे चित्र स्पष्ट आहे अशा सगळ्या परिस्थितीत जाणीवपूर्वक मी मगाशी म्हटलं गोलवलकर आणि हेडगेवार स्थापित करायचे आहेत म्हणून तुम्ही शिवछत्रपती फुले शाहू आंबेडकर यांच्या अस्मिता पायदळी तुडवण्याचा प्रयत्न करत आहात का सरकारने आता समिती नेमून काय होते दादा अहो आम्ही क्लिअर कट सांगतोय ना पंचेचाळीस किलोमीटर ताशी वेगानं वारं वाहते असं जर म्हणताय तुम्ही तर त्याच्यापेक्षा मोठे पुतळे आम्ही तुम्हाला दाखवतोय ना आणि जर तुमचं असं म्हणणं असेल की नाही बाबा आमचा पुतळा कमकुवत होता उभा कशाला केला गरज काय होती तुम्हाला काही तुमच्या वाचून अडलं नाहीये शिवछत्रपती आमच्या मनामनात आमच्या धमन्या धमन्यात आमच्या रक्तवाहिन्यांमध्ये आहेत गरज नाही त्याच्यासाठी ना मोदींनी ह्या सगळ्या कर्मकांड करण्याची जर तुम्हाला आमचे महापुरुष आणि त्यांचं इमान राखता येत नसेल त्यांची अस्मिता पायदोळी तोडवायची असेल तर तुम्ही आमचे पुतळे उभे करायच्या भानगडीत पडू नका तुमची तुमची संघी विचारधारा तुम्हाला लखल थँक्यू oh.